पांढरंच वाटते दोन फुलं. आम्ही शेतामध्ये आलो होतो आणि इथे सीतादयी चालू आहे. इथे पाडणा चालू आहे, दिवा वगैरे लावलेला आहे, रांगोळी वगैरे काढलेली आहे. मी सात गोटे आणून इथे ठेवून दिले आणि हे नारळ फोडण्यासाठी आणि हे नारळ आणि हा कापूस. अशा प्रकारे तयारी इथे चालू आहे. खायला पराठीला असा कापूस गुंड गुंडणे तयार आहे. हा पाडणाचा धागा. एवढा सारा कापूस आमच्या पराठीला आलेला आहे. आता मी इथचा तोडतो. पाडण्यामध्ये जे बावली असते त्यासाठी मी आता फुल शोध, असे ताजे ताजे फुलं वगैरे. हां, हेच होतं. हे फुल घेऊन जातोय. पिवळं फुल कुठं दिसलं? हे पिवळं फुल थोडं पांढरंच वाटते. दोन फुलं बघा, अशा प्रकारे लक्ष्मी तयार करते. लिहिले लक्ष्मी. सर्व तयार झालेलं आहे. ही सीताताई फायनल.
सीताताई नाही, सीतादयी.